नमस्कार. आजकाल लिव्ह इन संबंध म्हणजे लिव्ह इन रिलेशनशिप्स खूप कॉमन झाले आहेत, नाही का?
अगदी सामान्य वाटतात आता.
पण मग कधी विचार केलाय का की आपला जो सनातन धर्म आहे, हजारो वर्षांची परंपरा असलेला, तो याकडे नेमक्या कोणत्या दृष्टिकोनातून पाहतो?
हा खूप महत्वाचा आणि खरं तर आजच्या काळात रेलेव्हंट प्रश्न आहे. कारण बघा ना, एका बाजूला जग इतकं बदलतंय, नातेसंबंधांची रूपं किती बदलली आहेत. आणि दुसरीकडे सनातन धर्माची काही मूळ तत्व आहेत जी हजारो वर्ष टिकून आहेत. मग या दोन्हींचा मेळ कसा घालायचा किंवा किमान हा दृष्टिकोन काय आहे हे समजून घेणं खूप रोचक आहे.
अगदी. म्हणूनच आज आपण याच विषयावर जरा सखोल चर्चा करूया. सनातन धर्माच्या चष्म्यातून नातेसंबंध कसे दिसतात, विशेषतः विवाह या संस्काराला इतकं महत्त्व का दिलं जातं आणि मग लिव्ह सारख्या संकल्पनांना इतक्या सहजासहजी मान्यता का मिळत नाही, काय कारणं असू शकतात यामागे, याचा शोध घेऊया.
नक्कीच. आणि यासाठी आपण काही प्राचीन कथांमधले संदर्भ घेऊ शकतो. जसं तुम्ही म्हणालात, उर्वशी पुरुरवाची कथा आहे.
हो.
आणि सनातन धर्माची जी मूळ शिकवण आहे, म्हणजे संस्कार, धर्म, गृहस्थाश्रम यांसारख्या संकल्पना यांचा आधार घेऊन आपण बोलू शकतो. उद्देश हा आहे की या दृष्टिकोनामागची भूमिका समजावी.
बरोबर. तर आजची आपली ही चर्चा म्हणजे कसं आहे की या प्राचीन ज्ञानाला आजच्या संदर्भात कसं बघता येईल हे समजून घेण्याचा एक प्रयत्न. चला, याचा सखोल शोध घेऊया. सुरुवात कुठून करायची? थेट विवाह संस्कारापासूनच?
हो, मला वाटतं तिथून सुरुवात करणं जास्त योग्य राहील. कारण सनातन परंपरेत नातं म्हणजे केवळ दोन व्यक्तींचं एकत्र येणं किंवा समजा एखादा कायदेशीर करार इतकंच नाहीये. विवाह हा एक अत्यंत महत्वाचा संस्कार मानला गेला आहे.
संस्कार हा शब्द आपण नेहमी ऐकतो. अगदी जन्मापासून मृत्यूपर्यंत अनेक संस्कार सांगितले जातात. पण विवाहाच्या संदर्भात संस्कार म्हणजे नेमकं काय?
बरोबर. संस्कार म्हणजे फक्त विधी किंवा रिवाज नाहीये. ती एक पवित्र प्रक्रिया आहे जी व्यक्तीच्या जीवनाला आकार देते, त्याला शुद्ध करते असं मानलं जातं आणि एका अवस्थेतून दुसऱ्या अधिक जबाबदारीच्या अवस्थेत जाण्यासाठी मदत करते. जसं आपण बीज पेरतो आणि मग ते रोप बनतं, तसं संस्कार व्यक्तीला घडवतात. आपल्याकडे 16 मुख्य संस्कार सांगितले आहेत. त्यापैकी विवाह हा एक महत्वाचा संस्कार आहे, जो व्यक्तीला ब्रह्मचर्य आश्रमातून गृहस्थ आश्रमात प्रवेश करण्यासाठी तयार करतो. हे एक प्रकारे जीवनाचं, काय म्हणू शकतो, सेक्रेड स्ट्रक्चरिंग आहे. व्यक्तीला मोठ्या सामाजिक आणि वैश्विक व्यवस्थेशी जोडण्याची ही प्रक्रिया आहे.
आणि गंमत म्हणजे हे केवळ एक रिच्युअल किंवा व्यक्तिगत सोहळा नाहीये, तर याला धर्म म्हणजेच कर्तव्यसुद्धा मानलं जातं. बरोबर?
अगदी बरोबर. आणि इथे धर्म म्हणजे रिलिजन या अर्थाने नाही घ्यायचा. इथे धर्म म्हणजे ड्युटी, रिस्पॉन्सिबिलिटी, एक जगण्याची पद्धत. विवाह हा एक धर्म आहे, कारण त्यात फक्त दोन व्यक्ती जोडल्या जात नाहीत, तर दोन कुटुंब जोडली जातात. त्यांचा वंश म्हणजे लिनेज आणि पर्यायाने संपूर्ण समाज यांच्याप्रती काही जबाबदाऱ्या निर्माण होतात.
जसं आपण म्हणतो की मजबूत घर बांधायला पाया भक्कम लागतो.
हो, अगदी तसंच. तसा निरोगी समाजाचा पाया हा गृहस्थ आश्रमावर म्हणजे जबाबदार कौटुंबिक जीवनावर आधारलेला असतो, असे ही परंपरा मानते.
म्हणजे या विचारानुसार केवळ वैयक्तिक प्रेम किंवा आकर्षण पुरेसं नाही, त्याला कर्तव्याची आणि सामाजिक जबाबदारीची जोड मिळायला हवी. आणि म्हणूनच मग विवाहाच्या चौकटी बाहेरील जे संबंध आहेत, जसं की लिव्ह इन, त्यांना या चौकटीत बसवणं कदाचित कठीण जातं.
हो, साधारणतः तसा दृष्टिकोन दिसतो, कारण त्यात संस्काराची जी पवित्रता आहे आणि धर्माची जी बांधिलकी आहे ती नसते असं मानलं जातं. यावर जास्त प्रकाश टाकणारी एक कथा आहे पुराणांमध्ये, उर्वशी आणि पुरुरवची. ती ऐकली की हा मुद्दा अजून स्पष्ट होईल.
हो, ही कथा मी ऐकली आहे. चंद्रवंशाचा पराक्रमी राजा पुरुरवा आणि स्वर्गातली अप्सरा उर्वशी. त्यांच्यात प्रेम होतं, पण ते लग्न नव्हतं, बरोबर?
अगदी.
मला वाटतं ही कथा आजच्या लिव्ह-इनच्या संकल्पनेवर विचार करायला लावणारी आहे. काय झालं होतं नक्की त्यांच्या गोष्टीत?
अगदी तसंच आहे. पुरुरवा उर्वशीच्या सौंदर्यावर मोहित झाला होता आणि उर्वशीसुद्धा त्याच्या पराक्रमाने आकर्षित झाली होती. त्यांनी एकत्र राहण्याचा निर्णय घेतला. पण कसा, तर उर्वशीने काही अटी घातल्या होत्या.
अटी, अच्छा.
हो, त्यातल्या महत्वाच्या अटी अशा होत्या की मिळण्याशिवाय पुरुरवाने तिला कधीही नग्न अवस्थेत पाहू नये आणि तिचे दोन प्रिय मेंढे होते, रॅम्स, त्यांना नेहमी सुरक्षित ठेवावं.
म्हणजे हे नातं पूर्णपणे अटींवर आधारलेलं होतं. विवाहासारखी जी अनकंडिशनल कमिटमेंट असते तशी नव्हती.
बरोबर, अगदी बरोबर पकडलंय. हे एका प्रकारचं साहचर्य होतं जे परस्पर आकर्षणावर आणि काही अटींवर टिकून होतं. अगदी आजच्या लिव्ह-इनसारखं, जिथे प्रेम असू शकतं, सोबत राहण्याची इच्छा असू शकते, पण विवाहासारखी धार्मिक किंवा सामाजिक बांधिलकी, ती संस्काराची चौकट नसते. ते काही काळ सुखात राहिले सुद्धा, पण म्हणतात ना, ज्या नात्याला धर्माचा म्हणजे कर्तव्याचा किंवा संस्काराचा आधार नाही, ते थोडं अस्थिर असू शकतं.
मग पुढे काय झालं? त्या अटी मोडल्या गेल्या का शेवटी?
हो, कथा अशी सांगते की देवांनी किंवा गंधर्वांनी त्यांची परीक्षा घ्यायचं ठरवलं. त्यांनी उर्वशीचे ते प्रिय मेंढे चोरले. त्यांच्या ओरडण्याच्या आवाजाने उर्वशी घाबरली आणि तिने पुरुरावाला मदतीसाठी बोलावले. तो घाईघाई जसा होता तसाच शस्त्र घेऊन त्यांना वाचवायला बाहेर धावला आणि नेमकं त्याच क्षणी आकाशात वीज कडाडली.
अरे देवा!
आणि त्या विजेच्या प्रकाशात उर्वशीने त्याला नग्न अवस्थेत पाहिलं, म्हणजे अट मोडली गेली. अगदी बरोबर, अट मोडली.
आणि अट मोडताच उर्वशीने क्षणाचाही विलंब लावला नाही. ती तत्काळ स्वर्गात परत निघून गेली.
काय सांगताय?
आणि पुरुरवा, त्याचं काय झालं?
पुरुरवा तिच्या विरहात अक्षरशः वेडापिसा झाला. तो व्याकुळ होऊन तिला शोधत सगळीकडे भटकत राहिला. काही ठिकाणी असाही उल्लेख आहे की नंतर त्याने तपश्चर्या करून तिला परत मिळवलं, पण त्यांच्या नात्याला ते स्थैर्य, ती पवित्रता कधीच मिळाली नाही जी विवाह संस्कारातून येते असं मानलं जातं. अखेरीस ती त्याला कायमची सोडून गेली आणि राजा पुरुरवा उरलेलं आयुष्य दुःखातच जगला असं म्हणतात.
बापरे, खूपच ट्रॅजिक शेवट आहे हा तर. पण मग या कथेतून नेमका काय बोध मिळतो? म्हणजे सनातन दृष्टिकोनातून बघितलं तर इथे विशेष गोष्ट काय आहे? What's fascinating here?
इथे विशेष गोष्ट ही आहे की ही कथा काही अगदी मूलभूत तत्व अधोरेखित करते. पहिलं म्हणजे केवळ तीव्र आकर्षण किंवा काही अटींवर आधारलेले संबंध हे वरवरचे तकलादू असू शकतात. त्यात खोलवर रुजलेली वचनबद्धता आणि जबाबदारीचा अभाव असू शकतो, जो विवाह संस्कार देतो. म्हणजे केवळ इमोशन पुरेशी नाही, तर त्याला स्ट्रक्चर पण महत्वाचं आहे असं म्हणायचंय का?
होय, या दृष्टिकोनानुसार तेच दिसतंय. दुसरा मुद्दा म्हणजे संस्काराचा अभाव. त्यांच्या नात्याला विवाहाचं धार्मिक किंवा सामाजिक अधिष्ठान नव्हतं, कोणतीही मान्यता नव्हती. त्यामुळे कोणतीही अडचण आल्यावर किंवा अट मोडल्यावर ते नातं अगदी सहज तुटलं. त्याला एकत्र ठेवणारी कोणतीही बाहेरची चौकट नव्हती, ना समाजाची ना धर्माची. संस्कार हे केवळ विधी नसून ते नात्याला एक प्रकारचं संरक्षण आणि मान्यता देतात असं मानलं जातं.
कळलं. आणि तिसरा मुद्दा गृहस्थ आश्रमाबद्दलचा होता, बरोबर? तो काय होता?
हो, तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे असं तात्पुरतं साहचर्य, मग ते कितीही प्रेमळ असो, ते गृहस्थ आश्रमाची जागा घेऊ शकत नाही.
गृहस्थ आश्रम म्हणजे?
गृहस्थ आश्रम हा जीवनाचा एक अत्यंत महत्वाचा टप्पा मानला जातो, जिथे पती पत्नी फक्त एकत्र राहत नाहीत, तर ते मिळून कुटुंब चालवतात, मुलांचं संगोपन करतात, सामाजिक आणि धार्मिक कर्तव्य पार पाडतात. यात प्रेमाला कर्तव्याची, जबाबदारीची आणि एका मोठ्या उद्देशाची जोड मिळते. उर्वशी पुरुरवाच्या नात्यात या सगळ्या गोष्टींचा अभाव होता. ते नातं मुख्यतः वैयक्तिक आनंदापुरतं मर्यादित होतं.
ही तुलना खरंच खूप मनारिक आहे, कारण या उलट आपण शकुंतला आणि दुष्यंत यांची कथा पाहतो. त्यांच्यातही प्रेम होतं. त्यांनी तर गांधर्व विवाह केला होता, जो कदाचित आजच्या रजिस्टर्ड मॅरेजपेक्षाही कमी फॉर्मल असेल त्या काळात, पण त्याचा आउटकम किती वेगळा होता.
अगदी योग्य मुद्दा मांडला आहे तुम्ही. याला जर आपण व्यापक दृष्टिकोनातून पाहिले तर शकुंतला आणि दुष्यंत यांचा गांधर्व विवाह हा विवाहाच्या 8 प्रकारांपैकी एक मानला गेला आहे आपल्या परंपरेत.
हो का?
हो, म्हणजे परस्पर संमतीने कदाचित फारसे विधी न करता केलेला विवाह.
त्यांच्याही नात्यात प्रचंड अडचणी आल्या होत्या. तुम्हाला माहिती असेल, दुष्यंत राजा तर तिला विसरून गेला होता.
हो हो, अंगठीची गोष्ट.
अगदी. पण शेवटी काय झालं? धर्माने आणि समाजाने त्यांच्या नात्याला मान्यता दिली, कारण ते मुळात विवाह बंधनातच होते, जरी पद्धत वेगळी असली तरी. आणि याच नात्यातून पुढे चक्रवर्ती सम्राट भरत जन्माला आला, ज्याच्या नावावरून आपल्या देशाला भारत हे नाव मिळालं असं म्हणतात.
वाव, म्हणजे तिथे कमिटमेंट होती, जरी फॉर्मॅलिटीज कमी असल्या तरी, आणि त्याचा शेवट सकारात्मक झाला. याउलट उर्वशी पुरुरवा, जिथे कमिटमेंटपेक्षा अट्रॅक्शन आणि कंडिशन्स जास्त महत्त्वाच्या ठरल्या, तिथे शेवट दुःखद झाला.
बरोबर. यातून सनातन दृष्टिकोन अगदी स्पष्ट होतो. प्रेम ही भावना नक्कीच महत्वाची आहे, दैवी आहे. पण जेव्हा ती धर्म म्हणजे कर्तव्य, वचनबद्धता आणि संस्कार यांच्याशी जोडली जाते, तेव्हाच ती चिरस्थायी, फलदायी आणि समाजासाठी सुद्धा हितकारक ठरते असं मानलं जातं. केवळ आकर्षणावर आधारित चौकटी नसलेले संबंध अस्थिरता आणू शकतात.
तर या सगळ्याचा अर्थ काय निघतो? आता आपण थेट मुद्द्यावर येऊ शकतो की सनातन धर्म लिव्ह-इन संबंधांना दुजोरा का देत नाही. मला वाटतं ह्याची कारणं आता अधिक स्पष्ट होत आहेत. पहिलं कारण सामाजिक स्थैर्य, दुसरं धर्माचरण आणि तिसरं वंशसातत्य. हेच ना?
हो, आपण या तीन मुख्य कारणांवर नक्कीच बोलू शकतो. पहिलं सामाजिक स्थैर्य म्हणजे सोशल स्टेबिलिटी. आपण मगाशी पाहिलं की गृहस्थ आश्रम हा समाजाचा आधारस्तंभ मानला जातो. विवाहित जोडप्याकडून समाजाप्रती काही जबाबदाऱ्या अपेक्षित असतात. विवाहात एक प्रकारची सार्वजनिक बांधिलकी असते, पब्लिक कमिटमेंट म्हणू शकतो आपण.
हो.
त्यात समाजाप्रती किंवा कुटुंबाप्रती अशी औपचारिक जबाबदारी नसते. त्यामुळे समाजाच्या दृष्टीने त्यात एक प्रकारची अनिश्चितता असते.
म्हणजे समाजाच्या मोठ्या चित्रात ते कुठे बसवायचं हा प्रश्न येतो.
हो, पारंपरिक दृष्टिकोनातून तसं पाहिलं जातं, बरोबर. दुसरं कारण आहे कर्म आणि धर्म. विवाह व्यक्तीला अनेक कर्तव्यांनी बांधतो. पती पत्नी एकमेकांची काळजी घेतात, कुटुंबाची जबाबदारी स्वीकारतात, मुलांचं संगोपन करतात, एकत्र धार्मिक विधी म्हणजे रिच्युअल्स करतात. हे त्यांचं धर्मपालन मानलं जातं आणि त्याचा परिणाम त्यांच्या कर्मावर होतो अशी श्रद्धा आहे.
आणि लिव्ह-इनमध्ये या जबाबदाऱ्या टाळल्या जाऊ शकतात किंवा त्या ऐच्छिक असतात, म्हणजे is it about avoiding responsibility from this perspective?
हो, तसा एक अर्थ घेतला जातो किंवा तशी शक्यता असते. लिव्ह-इनमध्ये या जबाबदाऱ्या औपचारिक नसतात, बंधनकारक नसतात. त्या कधीही सोडून देता येऊ शकतात. त्यामुळे धार्मिक दृष्टिकोनातून हे नातं अपूर्ण मानलं जातं. ते केवळ वैयक्तिक सोयीचं म्हणजे पर्सनल कन्व्हिनियन्सचं नातं राहतं, ज्यात व्यापक कर्तव्याचा, लार्जर ड्युटीचा भाग नसतो किंवा कमी असतो.
आणि तिसरा मुद्दा, भावी पिढ्या आणि वंशपरंपरा म्हणजे लिनिएज, गोत्र, कुल या संकल्पना इथे कशा येतात?
अगदी.
सनातन परंपरेत वंश म्हणजे गोत्र आणि कुलपरंपरा यांना खूप महत्त्व दिलं गेलं आहे. मुलांची ओळख, त्यांची सामाजिक आणि धार्मिक स्थान निश्चिती, वारसा हक्क आणि अगदी पितरांसाठी केले जाणारे विधी म्हणजे अँसेस्ट्रल राईट्स, हे सगळं औपचारिक विवाह संस्थेशी जोडलेलं आहे. लिव्ह-इन संबंधात जन्मलेल्या मुलांच्या बाबतीत या पारंपरिक चौकटींमध्ये थोडी अस्पष्टता येते. मुलांच्या भविष्याचे आणि वंशसातत्याच्या दृष्टीने विवाह अधिक सुरक्षित आणि स्पष्ट चौकट देतो असा हा विचार मानतो.
पण मग हे सगळं ऐकून असं वाटू शकतं की सनातन धर्म खूप रिजिड आहे, खूप कठोर आहे किंवा प्रेमाला, व्यक्ती स्वातंत्र्याला यात काहीच स्थान नाही. खरंच असं आहे का?
नाही नाही, तसं समजणं थोडं चुकीचं ठरेल. आणि इथेच तर खरी गंमत आहे. एक सूक्ष्म विचार आहे जो समजून घेणं गरजेचं आहे. सनातन धर्म कधीच एकांगी किंवा एकदम ताठर नव्हता. तो नेहमी देश, काळ, पात्र म्हणजे टाइम, प्लेस, सर्कमस्टन्स यांचा विचार करतो.
अच्छा, म्हणजे काय? काळानुसार बदलण्याची क्षमता आहे यात.
नक्कीच. पहिलं म्हणजे प्रेमाचा तिरस्कार तर अजिबातच नाही. आपण गांधर्व विवाहाचं उदाहरण पाहिलं, जिथे परस्पर प्रेम आणि संमतीला किती महत्त्व दिलं गेलं. यातून स्पष्ट दिसतं की नैसर्गिक आकर्षण आणि प्रेम हे महत्त्वाचं मानलं गेलं आहे. पण पण यालाही एका विवाहाच्या चौकटीतच पाहिलं गेलं, म्हणजे जबाबदारी स्वीकारण्याच्या उद्देशाने, केवळ क्षणिक आनंदासाठी नाही.
पण कळलं. आणि भावनांचं काय? म्हणजे समजा दोन व्यक्ती विवाहाचे विधी करत नाहीत, पण एकमेकांशी प्रचंड प्रामाणिक आहेत, निष्ठावान आहेत, जबाबदारीने वागतात. त्यांचं काय? त्याला काहीच किंमत नाही?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि इथे भाव या संकल्पनेचं महत्त्व येतं. भाव म्हणजे तुमची इंटेन्शन, तुमची फीलिंग, तुमची डिवोशन. जर दोन व्यक्ती एकमेकांशी खऱ्या अर्थाने प्रामाणिक असतील, त्यांच्यात परस्पर निष्ठा असेल, जबाबदारीची जाणीव असेल आणि शुद्ध भाव असेल, तर त्यांचं नातं कदाचित अनेक नावापुरत्या असलेल्या किंवा विधिहीन विवाहांपेक्षाही जास्त नैतिक आणि मजबूत असू शकतं. यात काही शंका नाही.
पण तरीही त्याला पारंपरिक मान्यता का मिळत नाही? म्हणजे does that purity of intention, that bhav, substitute for the social and sacred structure of sanskar in the eyes of the tradition?
यामुळेच एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो. अगदी बरोबर विचारलंय तुम्ही. जरी भाव शुद्ध असला तरी पारंपरिक संस्काराचा अभाव असल्यामुळे समाज किंवा पारंपरिक विचारसरणी त्याला अधार्मिक किंवा अपूर्ण मानू शकते. कारण त्यात विवाहाची जी सामाजिक मान्यता आहे, जी धार्मिक पवित्रता आहे आणि एक प्रकारची परमनन्स अपेक्षित असते, ती नसते. ती गोष्ट त्या दोन व्यक्तींपुरती मर्यादित राहते. तिला समाजाच्या मोठ्या संरचनेत स्थान मिळत नाही. ती एक पर्सनल अरेंजमेंट राहते, सोशली सँक्शन्ड इन्स्टिट्यूशन नाही बनत.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर असं म्हणता येईल की सनातन धर्म प्रेमाचा आदर करतो, त्याला महत्त्वाचं मानतो, पण त्याची खरी पूर्तता, त्याचं स्थैर्य आणि त्याची सामाजिक धार्मिक स्वीकृती ही विवाह या पवित्र आणि जबाबदार चौकटीतच पाहतो.
विवाह हा केवळ करार नाही, तो एक संस्कार आहे आणि एक धर्म म्हणजे कर्तव्य आहे.
अगदी बरोबर निष्कर्ष काढलाय तुम्ही, एकदम परफेक्ट. आणि लिव्ह-इन संबंध जरी ते आजच्या काळात वैयक्तिक निवडीचा भाग असले, म्हणजे पर्सनल चॉईस म्हणून बघितले जात असले, तरी सनातन दृष्टिकोनानुसार त्यात पारंपरिक पवित्रता म्हणजे सँक्टिटी, सामाजिक जबाबदारी म्हणजे सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आणि संरचनेचा म्हणजे स्ट्रक्चरचा अभाव असतो. म्हणून त्याला धर्माचं अधिष्ठान मिळत नाही असं मानलं जातं.
ही चर्चा ऐकल्यावर माझ्या मनात एक विचार येतोय. आजच्या जगात जिथे इंडिव्हिज्युअल फ्रीडम म्हणजे वैयक्तिक स्वातंत्र्य इतकं महत्त्वाचं मानलं जातं, तिथे नातेसंबंधांमधल्या या स्वातंत्र्याचा समतोल सनातन धर्माने सांगितलेल्या कमिटमेंट आणि रिस्पॉन्सिबिलिटीच्या कालातीत तत्वांशी कसा साधता येईल? हा खरंच एक मोठा प्रश्न आहे आजच्या पिढीसमोर.
हो, नक्कीच. किंवा असाही विचार करता येईल की जे लोक अपारंपरिक मार्ग निवडतात, जसे की लिव्ह इन, त्यांच्यासाठी सुद्धा विवाह संस्कारातील जो मूळ गाभा आहे, म्हणजे जी मूल्य आहेत, जसे की निष्ठा म्हणजे लॉयल्टी, परस्पर जबाबदारी म्हणजे म्युच्युअल रिस्पॉन्सिबिलिटी, दीर्घकालीन वचनबद्धता म्हणजे लाँग टर्म कमिटमेंट, ही मूल्य त्यांच्यासाठी महत्वाची ठरू शकतात का? ही मूल्य त्यांच्या नात्याला अधिक अर्थपूर्ण आणि टिकाऊ बनवू शकतील का, जरी त्यांनी पारंपरिक चौकट स्वीकारली नसली तरी?
खरंच, हे प्रश्न आपल्याला विचार करायला लावतात. नातं कोणतंही असो, पण त्यातली मूल्य, जबाबदाऱ्या आणि प्रेमाचं स्वरूप यावर विचार करायला लावणारी ही चर्चा तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला हा दृष्टिकोन, विशेषतः लिव्ह-इन संबंधाबद्दलची ही कारणमीमांसा महत्त्वपूर्ण वाटली असेल, तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर, प्रियजनांसोबत नक्की शेअर करा.
आणि तुमचे स्वतःचे अनुभव काय आहेत, तुमचे विचार काय आहेत यावर आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. Connect with us for more such explorations into timeless wisdom for modern times. अशाच सखोल आणि विचारप्रवर्तक चर्चांसाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.